लहानग्या चंद्रगुप्तने विहाळ जिल्हा परिषद शाळेतील छोट्या मित्रांसोबत केला अनोखा वाढदिवस साजरा. वाढदिवस म्हटले की लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवडीचा विषय. असाच करमाळा नगरपालिकेच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशालेत शिकणाऱ्या चंद्रगुप्त आणि सूर्यपुत्र या दोघांचा वाढदिवस विहाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांसोबत चंद्रगुप्त व सूर्यपुत्र या दोघांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे चंद्रगुप्त व सूर्यपुत्र या दोघांचा वाढदिवस करमाळ्यातील त्यांच्या शाळेत दरवर्षी विविध उपक्रमातून साजरा केला जातो. परंतु त्यांचे आजोबा दशरथअण्णा कांबळे यांच्या सामाजिक कार्याच्या विचारातून व यावर्षीपासून करमाळा तालुक्याच्या विविध गावांमध्ये दरवर्षी चंद्रगुप्त व सूर्यपुत्र यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करणार असल्याचे कांबळे यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिनाथ कारखान्याचे मान्य संचालक तसेच शेतकरी कामगार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष दशरथअण्णा कांबळे हे होते. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती वीट केंद्राच्या केंद्रप्रमुख महाजन मॅडम, विहाळ ग्रामपंचायत सरपंच पूजाताई मारकड, उपसरपंच अश्विनीताई चोपडे, रिपाई अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन गाडे, संजय चोपडे सर, वृक्षमित्र काका काकडे, शिलराज कांबळे, मल्हारी मारकड, शिवाजी चांदणे, नामदेव किसवे, मोहन मारकड, शिवाजी चांदणे, नामदेव किसवे, मोहन मारकड, माधव जाधव, पंढरीनाथ गाडेसर, दशरथ बंडगर इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सतीश कांबळे सर, सहशिक्षिका वैष्णवी आव्हाड मॅडम, अंगणवाडी शिक्षिका करे मॅडम आणि मदतनीस मनीषा मारकड यांनी सहकार्य केले.